अभ्यासात मुलांचा फोकस कसा वाढवायचा, मुलांना अभ्यासाची गोडी कशी लावायची? आपण पालकांना अगदी जिव्हाळ्याचा हा पडणारा प्रश्न आहे. नमस्कार, मी Priya Shekhar घेऊन आले आहे नवीन व्हिडिओ. माझा कंटेंट, माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब चॅनलला नक्की करा. मी दर शुक्रवारी पालक, बालक, मोटिवेशन्स आणि बरंच काही पेरेंटिंग्सचे व्हिडिओ घेऊन येत असते. तसाच आज एक व्हिडिओ घेऊन आलेला आहे, तो म्हणजे मुलांचा अभ्यास. अभ्यासामध्ये मुलांचा फोकस कसा वाढवायचा याबद्दल महत्त्वाच्या पाच टिप्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. त्या पाच टिप्सवर बोलण्याआधी आपण चार असे प्रॉब्लेम्स पाहूया जे कॉमन आहेत सगळ्या आईवडिलांमध्ये आणि मुलांमध्ये. ते म्हणजे मुलांचा फोकस अभ्यासात का होत नाही. तर सगळ्यात पहिला कॉमन प्रॉब्लेम म्हणजे स्क्रीन टाईम. मुलांचा टी व्ही, मोबाईल यामध्ये जाणारा वेळ. हा स्क्रीन टाईम म्हणजे नॉर्मल नाही, अति वाढत जाणारा हा स्क्रीन टाईम असतो. आता जर मूल एक तासभर मोबाईल किंवा टी व्ही पाहत असेल, पण जर मित्रांबरोबर, आपल्या भावंडांबरोबर ते जर तास दोन तास खेळतही असेल तर हे ठीक आहे, त्याची फिजिकल ॲक्टिव्हिटी होते. पण जर मूल फिजिकल ॲक्टिव्हिटी करत नसेल, जर खेळ खेळायला जात नसेल आणि संपूर्ण टाईम जर टी व्ही आणि मोबाईलमध्येच घालवत असेल तर त्याचा फोकस अभ्यासावरून नक्कीच हलेल. दुसरा कॉमन प्रॉब्लेम म्हणजे कुटुंबातले ताणतणाव. आई वडिलांमध्ये होणारं भांडण, त्यांचा आरडाओरडा, या सगळ्याने मूल अतिशय डिस्टर्ब होत असतं आणि कुठेतरी आई वडिलांचं भांडणाला मीच कारणीभूत आहे असं सायकल चाइल्ड सायकोलॉजीनुसार असं मुलाला वाटत असतं आणि ते बऱ्यापैकी त्या भांडणाचा गिल्ट स्वतःवर घेत असतं. आणि अशा वातावरणात जर मूल अभ्यासाला बसलं तर त्याच्या बॅक ऑफ the mind सतत त्या भांडणाचाच विचार चालू असतो. त्यामुळं पालकांनो, तुमचा इगो, तुमची भांडणं एका बाजूला राहू द्या, पण मुलाच्या अभ्यासावर त्याचा परिणाम होऊ नये यासाठी नक्की प्रयत्न करा. तिसरा एक कॉमन प्रॉब्लेम दिसतो तो म्हणजे कुटुंबाचं अवास्तव प्रेशर, स्ट्रेस. म्हणजे काही काही घरांमध्ये मुलावर अभ्यासाचा किंवा फर्स्ट येण्याचा किंवा अति चांगले मार्क पाडण्याचा इतका प्रेशर असतो, दरवेळेला त्याला अभ्यासाबद्दलच विचारलं जातं. या साऱ्याचं प्रेशरसुद्धा मुलावर येऊन त्याचा अभ्यासामधला इंटरेस्ट कमी होऊ लागतो. म्हणजे त्याच्याबरोबरच्या मित्रमैत्रिणींशी त्याची तुलना करणे, तू इतकेच मार्क्स पाडायला हवेत, बघ तिला त्याला तुझ्यापेक्षा जास्त पडलेत, असं होता कामा नये, तुला पण तेवढेच पडायला हवेत, किमान त्याच्यापेक्षा जास्त तुला दोन मार्क तरी पडायलाच हवेत, अशा कॉमन संभाषणं बऱ्याच घरांमध्ये पाहायला मिळतात. तर याचा कुठेतरी साईड इफेक्ट, विपरीत परिणाम मुलाच्या मानसिकतेवर होतो आणि परिणामी त्याचा अभ्यासातला फोकस हलतो.
अभ्यासातलं जे काही तो शिकतो आहे ते रट्टा मारून किंवा बळजबरीने शिकतोय का, याऐवजी तो ते आवडीने शिकतोय का याच्यावरती फोकस करा. चौथा कॉमन प्रॉब्लेम म्हणजे शारीरिक हालचाली कमी होणं. बरे असं पाहायला मिळतं की लॉकडाऊन नंतर मुलांच्यातल्या शारीरिक हालचाली, फिजिकल ॲक्टिव्हिटीज, खेळ बऱ्यापैकी कमीच झालेले आहेत. त्यांचा बराचसा टाईम हा मोबाईल, गेमिंग या सगळ्यांवर आता खर्च होत असतो. याचे परिणाम काय होतात की मुलाचं जे वय असतं, मुला मुलीचं, त्यांच्या त्या वयानुरूप त्यांच्यामध्ये जी एनर्जी असते ती चॅनलाइज होत नाही आणि मग अभ्यासाच्या वेळेला ही मुलं चुळबुळ करतात. त्यांची एनर्जी योग्य ठिकाणी न लागल्यानं, त्यांच्या फिजिकल ॲक्टिव्हिटीज तेवढ्या प्रमाणात न झाल्यानं या मुलांचा फोकस अभ्यासावरून हलतो. आता या सगळ्या कॉमन प्रॉब्लेम्स नंतर या सगळ्या प्रश्नांवरती काय सोल्युशन्स आहेत ते पाहूया. मी तुम्हाला प्रामुख्यानं पाच टिप्स देणार आहेत, म्हणजे पाच सोल्युशन सांगणार आहेत. त्यापैकी सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्या मुलांची शिकण्याची पद्धत लक्षात घ्या. आता शिकण्याची पद्धत म्हणजे काय, तर समजा एखादी डिझेलवर चालणारी गाडी आहे आणि त्या डिझेलवर चालणाऱ्या गाडीमध्ये जर आपण पेट्रोल टाकलं तर ते इंजिन ती गाडी घेऊन कसं चालेल बरं? अगदी तसंच मुलांच्या शिकण्याच्या तीन पद्धती असतात. त्यापैकी सगळ्यात पहिली म्हणजे व्हिज्युअल, म्हणजे दृक, म्हणजेच पाहून शिकणं. दुसरी असते ऑडिओटरी, म्हणजे ऐकून शिकणं. आणि तिसरी असते कायनेस्थेटिक, म्हणजे ही मुलं शारीरिक हालचाली करून, गाणं ऐकून, मोठमोठ्याने बोलून किंवा स्पर्शाने, अनुभवाने, एक्सपेरिमेंटने शिक एक्सपेरिमेंटने शिकतात. यांना म्हणतात कायनेस्थेटिक. आता यातल्या सगळ्यात पहिल्या टाईपबद्दल बोलायचं तर ते म्हणजे व्हिज्युअल, म्हणजे दृक पद्धतीने पाहून शिकणे. या मुलांमध्ये कलर कॉम्बिनेशन्सचा, मॅचिंगचा सेन्स खूप चांगला असतो. आर्ट अँड क्राफ्ट, पेंटिंग, तर मूवी, डॉक्युमेंटरीज या सगळ्यांमधून शिकणं, तसंच कार्टून, ॲनिमेशन या सगळ्यांकडे तो अतिशय उत्साहाने, कुतूहलतेने, जिज्ञासेने बघत असतो आणि त्यातून तो त्याचं ज्ञानही मिळवत असतो. तर अशा मुलांना आपण, अशा टाईपची जर आपली मुलं असतील तर या मुलांना आपण त्यांचा अभ्यासाचा विषय हा वेगवेगळ्या व्हिडिओंमार्फत, म्हणजे जे यूट्यूबवर अभ्यासाचे व्हिडिओ अवेलेबल असतात त्यातून, काही खेळाखेळांमधून आपण मुलांचा अभ्यासही करवून देऊ शकतो. आता दुसरा टाईप म्हणजे ऑडिटरी. आता ही मुलं ऐकून शिकतात. म्हणजे बघा ना, आपण सुद्धा लहान होतो तेव्हा म्हणजे हॉस्टेलला असताना हे जास्त जाणवायचं की एका रूममध्ये असलेल्या चार मैत्रिणी कुणाला अगदी शांत वहीत डोकं घालून आणि मग हळूहळू वाचण्याची सवय असायची, तर काही जणी मोठमोठ्याने बोलून पाठीमागे गाणं लावलेलं आहे, मग अशात त्यांचा अभ्यास व्हायचा, बरोबर ना? तर अशी ही ऑडिटरी टाईपची ही जी मुलं असतात की त्यांना गाणं गुणगुणून चालता चालता मध्येच पाढेपाठ करतील, अशा पद्धतीने ते खेळत खेळत शिकत असतात. तिसरा टाईप आहे कायनेस्थेटिक, म्हणजे शारीरिक हालचाली करत ही मुलं शिकत असतात. मला आठवतंय आमच्या वर्गामध्ये एक लहानपणी एक मुलगा होता. आम्ही सगळी मुलं अगदी शांतपणे फळ्यावरती गुरुजी काय शिकवत आहेत ते बघायचो, पण तो जो एक मुलगा होता तो खूप हुशार मात्र होता. हा तो बेंचवरती आडवा पडून आणि मग सरांकडे बघणार, बाईंकडे बघणार आणि मग शिकणार. तो बरेचदा सुरुवातीला त्याला रट्टे पण मिळायचे, पण तो वर्गामध्ये पहिला यायचा. तो मुलगा एका जागी शांत कधीच बसला नाही, पण त्याच्या ते सगळं लक्षात राहायचं. अशी ही कायनेस्थेटिक पद्धतीची जी मुलं असतात त्यांना प्रामुख्या प्रामुख्याने वर्गामध्ये दंगेखोर, मस्तीखोर अशी नावं पाडलेली असतात. या मुलांना हालचाली करत शिकणं, फिजिकल ॲक्टिव्हिटी करत शिकणं खूप आवडतं.
हे सगळं.
ही मुलं पाहून, ऐकून, अनुभव घेऊन, एक्सपेरिमेंट करून शिकतात. ही मुलं टीचर शिकवत असताना एका जागी फार काळ अजिबात बसू शकत नाही. मग अशा चंचल पण हुशार मुलांना जर तुम्हाला एका जागी बसवून त्यांना अभ्यास करवायचा असेल तर या मुलांना तुम्ही हातामध्ये या प्रकारचा स्ट्रेस बॉल अभ्यास करताना देऊ शकता, किंवा मग ही मुलं पेनची टिकटॉक टिक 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 आवाज करतही शिकत असतात, तेव्हा सुद्धा त्यांचा तेवढंच लक्षात राहत असतं. कधी कधी ही मुलं झोक्यावर बसून शिकतात, चालता चालता बोलता बोलता शिकतील. या मुलांसाठी पालकांनी काय करायचंय, ह्या मुलांना अभ्यासाला बसवण्याआधी त्यांच्याशी जास्त प्रमाणात एनर्जेटिक खेळ खेळावे किंवा त्यांना ग्राउंडवरून चांगले एखाद दोन तास एनर्जेटिक फिजिकल मेहनत घेणारी काही खेळ खेळवून मग अभ्यासाला बसवावं, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन लवकर होईल. मूल जर ऐकून शिकणारं म्हणजे दुसऱ्या टाईपचं असेल तर या मुलांना आपण ती त्यांना असलेली उत्तरं आपण सांगून ते ऐकून ते शिकू शकतात, किंवा त्यांचा स्वतःच्याच आवाजात ही उत्तरं रेकॉर्ड करून मोबाईलमध्ये ते पुन्हा पुन्हा ऐकू शकतात. अशी मुलं मोठमोठ्याने पाठ करून सुद्धा अभ्यास करू शकतात. तर यापैकी कोणत्या टाईपमध्ये आपलं मूल बसतं ते पालकांनी आत्ताच शोधून काढा आणि त्यांच्यावरती हे छोटे छोटे प्रयोग करायला चालू करा. हो, पण यापैकी आपलं मूल कुण्या एकाच टाईपमध्ये बसेल असं नाही. एका मुलामध्ये एक किंवा दोन किंवा तिन्ही प्रकारचे टाईप हे असूच शकतात.
आता दुसरी टीप आहे ती म्हणजे आपल्या मेंदूच्या उजव्या बाजूच्या मेंदूचा जास्त वापर करणे. मानवाचा मेंदू हा दोन पार्टमध्ये डिवाइड असतो, एक लेफ्ट ब्रेन आणि एक राईट ब्रेन. तर लेफ्ट ब्रेनची कामं काय आहेत? लेफ्ट ब्रेन आपण जास्त करून लिहिणं, वाचणं, पाठ करणं, रट्टा मारणं, गणिताचे कॅल्क्युलेशन्स करणं या साऱ्यांसाठी आपण आपला लेफ्ट ब्रेन यूज करत असतो. लॉजिकल थिंकिंग करणं, अगदी जे मोनोटोनस कामं असतात त्यासाठी आपण आपला डावा मेंदू वापरत असतो. आणि राईट मेंदू म्हणजे राईट ब्रेन आपण टी व्ही बघणे, आवडीचे शोज बघणे, गाणे ऐकणे, paintings, art and craft, interest interesting गोष्टी ऐकणे या साऱ्यासाठी आपण आपला राईट ब्रेन वापरत असतो. तर रॉजर स्पेरी या शास्त्रज्ञानं नाईन्टीन एटी वनमध्ये एक रिसर्च केला. रॉजर स्पेरी असं म्हणतात की आपल्या लेफ्ट ब्रेनमध्ये सेव्ह होणारी माहिती ही आपल्याला दहा टक्केच लक्षात राहते. कम्पॅरेटिव्हली आपल्या राईट ब्रेनमध्ये लक लक्षात ठेवलेली गोष्ट, ऐकलेली गोष्ट, सेव्ह केलेली गोष्ट आपल्याला नव्वद टक्के लक्षात राहते. म्हणजे बघा ना, आता परवा काय भाजी खाल्ली असं आपण पटकन विचारलं तर आपल्याला पटकन आठवणार नाही, लक्षात नाही येणार. पण तेच जर आपण दहा पंधरा वर्षापूर्वी पाहिलेला एखादा सिनेमा, त्याच्यातला डायलॉग आपल्याला एकदा तो सिनेमा पाहून सुद्धा लक्षात राहतो. हो ना? मोगॅम्बो खुश हुआ, कितने आदमी थे. <laughs> म्हणजे हे चित्रपट काही आपण दहा दहा वेळेला पाहिलेले नसतात, तरी सुद्धा एखाद दोन वेळेला पाहून सुद्धा आपल्याला ते डायलॉग मात्र लक्षात राहतात. तर ही आहे राईट ब्रेनची कमाल आणि पॉवर. तिचा वापर अभ्यासामध्ये करणं हे खूप गरजेचं असतं. आणि हा या राईट ब्रेनचा वापर अभ्यासात कसा करायचा यासाठी जर आपल्याला माहिती हवी असेल डिटेलमध्ये तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुढचा व्हिडिओ मी अख्खा त्याच विषयावर घेऊन येणार आहे. म्हणजे आपल्या राईट ब्रेनचा उपयोग करून आपण अभ्यासाचा अभ्यासामधला मुलांचा फोकस खेळाखेळातून, माहितीतून कसा वाढवायचा ते. तिसरं सोल्युशन म्हणजे वाचन संस्कृती घरामध्ये रुजवा, वाढवा, फुलवा. सतत मुलाला तू वाच, तू वाच, तू वाच, अभ्यास कर असं म्हणण्यापेक्षा चल आपण वाचू, आपण करू असं म्हणायला सुरू करा. चार आप आप आपल्याला जे आवडतील तशी पुस्तकं घेऊन या. चार मुलाला सांगण्यासारखी गोष्टींची पुस्तकं घेऊन या. अगदी स्वामी विवेकानंद, शिवाजी महाराज, चाणक्य यांच्यापासून तर वेगवेगळे सायंटिस्ट या साऱ्यांपर्यंतची माहिती सांगणारे, गोष्टी सांगणारे छान छान पुस्तकं जर आपण आणून ठेवले आणि त्यांच्याबरोबर आपणही वाचले. तुम्ही जेवायला बसला आहात, त्या मग त्या पुस्तक वाचून झाल्यानंतर त्याच्यावरती डिस्कस करताय जेवताना, अगदी नाश्ता करताना, झोपताना, तर त्या मुलामध्ये वाचनाची आवडसुद्धा निर्माण होईल. त्याला वाच म्हणण्यापेक्षा आपण आधी वाचायला चालू करा, मुलामध्ये वाचनाची आवड आपोआप निर्माण होईल. आणि मूल एकदा अवांतर गोष्टी वाचू लागलं, त्याच्यातून माहिती मिळवून ते जर डिस्कस करू लागलं तर अभ्यासाची काय नाही करणार, मग तो अभ्याससुद्धा तितकाच फोकसली फोकस देऊन करेल. आता चौथी महत्त्वाची टीप आहे सेट गोल. मुलाचं ध्येय निश्चित करा. त्याचा एक विजन बोर्ड म्हणजे ध्येय फलक तयार करा घरामध्ये. आता हा काय प्रकार आहे बरं, तर कुठल्याही गोष्टीचं मोटिवेशन, प्रेरणा किंवा एखादं ध्येय आपल्यासमोर असत नाही तोपर्यंत आपण ती गोष्ट करण्यासाठी प्रेरित होत नाही, इन्स्पायर होत नाही. हे आपल्यालाही अगदीच लागू होतं. मुलाला सतत टोकावं लागतं, बोलावं लागतं, अभ्यास कर, अभ्यास कर, असं का होतं? तर त्याला एक प्रकारचा फोकस आपण दिलेला नाहीये. म्हणजे त्याला अभ्यास करण्याकरता क्लिअर कट गोल आपण ठरवून दिलेलं नाहीये किंवा त्याने शोधलेलं नाहीये. तर हे मिळवण्याकरता किंवा हे ठरवण्याकरता काय करायचंय, आपण मुलाला स्वतः घेऊन बसायचंय, एक बोर्ड घ्यायचा आहे, त्याला आपण ध्येय फलक किंवा विजन बोर्ड असं म्हणूया. आणि त्याच्यावरती मुलाला आपण विचारायचं की तुला मोठं होऊन काय बनायचं आहे, तुला काय आवडतं, तुला काय करायचं आहे, तुला काय वाटतं, या साऱ्यांची माहिती त्या बोर्डवर लिहायची. मूल असे प्रश्न विचारल्यानंतर त्याचे बल्ब पेटतात आणि ते अगदी काहीही लिहू लागतं. म्हणजे मला बाईकच घ्यायची आहे मोठी झाल्यावर, मला मर्सिडीज घ्यायची आहे, मला बी एम डब्ल्यू घ्यायची आहे, मला मोठा बिझनेसमन व्हायचा आहे. मला कधी कधी मूल असंही म्हणतं की मला खेळण्यांचा दुकानदार व्हायचं आहे, मला टीचर व्हायचं आहे. मुलांच्या विश्वामध्ये मुलं काहीही विचार करू शकतात आणि ते त्याला मनमोकळ्या प्र मनमोकळ्यापणे त्या बोर्डावरती लिहू द्या. आणि मग एकदा की मुलाने त्याचं ध्येय त्या बोर्डावरती लिहिलं तर त्या विजनसाठी, त्या ध्येयासाठी काय करावं लागेल याचा ते विचार करू लागतं. विचारक्षमता त्याबाबत वाढू लागते आणि मग ते साहजिकच त्यासाठी ॲक्शन घेतं. आणि मग ॲक्शन घेतं म्हणजे काय, ते अभ्यासाला लागतं की हे मला मिळवायचं आहे म्हणजे मला अभ्यास करावा लागेल. आणि मग असा विजन बोर्ड तुम्ही मुलाला जर ठरवून दिला आणि हा त्याच्याच हाताने त्याला लिहायला सांगायचा, तर तुमचं मूल अभ्यास नक्की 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 करेल, ते पण अगदी फोकस ठेवून करेल. आता पाचवी सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे मुलांची दैनंदिन अभ्यासाची रोजची वेळ ठरवा. मुलाचं शेड्यूल आखा. तुझी खेळायची वेळ काय ठेवायची आहे, तुला अभ्यासाची कोणती वेळ ठेवायची आहे, तुला टी व्ही बघायचा असेल तर त्याची वेळ किती ठेवायची आहे आणि कोणती ठेवायची आहे, तुझ्या होमवर्कची वेळ होमवर्कची वेळ किती आणि कोणती ठेवायची आहे, हे चल आपण लिहून काढू. आणि हे त्यालाच लिहायला द्यायचं आणि त्याने एकदा आपल्यासोबत बसून त्याला मार्गदर्शनही करायचं त्याच्यामध्ये, पण त्याला फोकस ठेवून त्यालाच लिहायला सांगायचं. त्याने हे सगळं लिहिल्यानंतर हे रोजच्या रोज या वेळा पाळणं हे त्याला शिकवायला पाहिजे. या वेळांचं एकदा रुटीन ठरलं की ते फॉलो करा, त्याला पर्याय नाही हे मुलाला एकदा आपल्या कृतीतून दाखवून द्या. आणि मग रोजच्या रोज या वेळा पाळल्यानंतर त्याची प्रॅक्टिस होईल आणि मग महिनाभर ह्या वेळा पाळल्यानंतर ते आपल्या अंगवळणी पडेल, मुलाच्याही आणि आपल्याही. ह्या गोष्टी अगदी लहान असल्यापासूनच मुलांमध्ये रुजवायला हव्यात. अगदी nursery, junior K G, senior K जीपासूनच या गोष्टी मुलांमध्ये एकदा रुजल्या की पुढे जाऊन मुलं मोठी झाल्यानंतर आपल्याला या गोष्टींचं टेन्शनच राहणार नाही की अरे अभ्यासाला बस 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 असं म्हणण्याचं आपण बस करू. <laughs> तेव्हा हे पाच सोल्युशन्स आणि हे चार कॉमन प्रॉब्लेम्स तुम्हाला समजले असतील अशी आशा करते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.